क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
Vasantdada रक्त केंद्रातर्फे डॉक्टर मयुरी फडके यांचा सत्कार. मिरज येथील वसंतदादा पाटील रक्त केंद्र व हिमॅटोलॉजी रक्त संशोधन केंद्र यांच्या वतीने रक्त संक्रमण अधिकारी डॉक्टर वैशाली पोळ यांच्या हस्ते ओरल पॅथॉलॉजी या पॅथॉलॉजीच्या सुपर स्पेशालिटी शाखेमध्ये पदव्युत्तर परीक्षेत विशेष यश संपादन केल्याबद्दल डॉक्टर मयुरी मीनाक्षी रवींद्र फडके हिचा सन्मान करण्यात आला. यावेळी रक्त केंद्राचे पदाधिकारी, कर्मचारी व C N C diploma college प्राचार्य राम हुनोरगे व रक्तदाते उपस्थित होते. डॉक्टर वैशाली पोळ म्हणाले की हेड अँड नेक या भागातील विशेषतः तोंडाचा कॅन्सर यामध्ये पदव्युत्तर विभागात डॉक्टर मयुरी यांचा विशेष अभ्यास आहे. भविष्यात या क्षेत्रात संशोधन पेपर पब्लिकेशन करण्याचा मानस असल्याचे डॉक्टर मयुरी हिने सांगितले. प्रेस मीडिया लाईव्हसाठी सांगली जिल्हा प्रतिनिधी अशोक मासाळ.
प्रेस मीडिया लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.